हो, ज्यांची शेती आहे तो शेतामध्ये लाईव्ह घेतात, ज्यांचं फ्लॅट सिस्टममध्ये राहतात ते घरात बसून लाईव्ह घेतात. प्रत्येकांची चॉईस वेगळे वेगळे असते, लाईव्ह घेण्याची पद्धत वेगळी असते. आपली पण सगळी पद्धत आहे. आज आपण एक आगळा वेगळा लाईव्ह घेतला होता दुपारी, तुम्ही हायलाईट टाकले आहेत. प त्याच्या अगोदर पण आपण लाईव्ह घेतला होता. प आमचे ट्रस्टी आलेत गाडीमधनं. पुण्या आता आरती होईल थोड्या वेळाने आणि ट्रस्टी आणि त्यांची फॅमिली आले आहेत आरतीला. तर मित्र, आता आपण आज एक लाईव्ह घेतला होता सतरा सोळाव्या मजल्यावरनं, ते हायलाईट टाकलेले आहेत, अपलोड केलेले आहेत, नक्की पहा. एकदम उंचावरनं आपण लाईव्ह घेतला होता. सगळं स भा भारती विद्यापीठ परिसर आणि कात्रज सर्प उद्यान, कात्रज दूध डेअरी, पुण्यातलं सगळं दाखवलं होतं आपण. काय हरकत नाही, लाईक नाही केलं तरी चालेल, काय हरकत नाही. पण याला जाऊन चॅनलला जाऊन व्हिजिट करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा मित्र, सबस्क्राईब करा. हो, आपले जसे सबस्क्रायबर्सचे संख्या आपली फार कमी आहे, पण काय हरकत नाही. आपलं एज फिफ्टी एट आहे. बरेचसे यूट्यूबर सगळे अठ्ठावीस तीस वर्षाचे आहेत, सव्वीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस, आपण त्यांच्यापेक्षा डबल आहोत. हो का, भा आतमध्ये किती छान भजन चालू आहे, जय जय अंबे माता. खूप सु सुरेल आवाज आहे. आता परत जाता येत नाही आतमध्ये, आपण जाऊन आलेलो आहोत. खूप सुंदर आवाज, मी तुम्हाला ऐकवण्याचा प्रयत्न करतो. हो, इव्हेंट मॅनेजमेंटचे मुलं आहेत, कॉलेजचे मुलं आहेत, इव्हेंट मॅनेजमेंट ते इकडे सुरक्षा व्यवस्था करायला येत असतात मित्र.
अ, स्वागत आहे तुमच्या Marathi One Man Show मित्र मित्र स्वागतम सुस्वागतम. हो, इथं प्रसाद खाल्ल्यानंतर इथे डस्टबिन आहे बघा, इथं सारखी स्वच्छता चालू असते. खूप सुंदर आणि स्व-, स्वच्छ मंदिर आहे मित्र. चला आता बघूया किती वेळ लाईव्ह झालाय आपला, कारण परत आपला साडेआठ वाजता परत लाईव्ह घ्यायचा आहे. पन्नास मिनटं लाईव्ह झाला, अजून दहा मिनटं आपण लाईव्ह घेऊया मित्र. परत साडेआठला जॉईन व्हा, तोपर्यंत मी बॅटरी पण चार्ज करेल आणि जेवल पण. लाईव्ह आवडला असेल तर नक्की लाईव्हला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा मित्र. बघा मित्र, सगळेजण असे आपल्या का-, मोबाईलमध्ये शूटिंग करत असतात, फॅमिलीबरोबर आलेले आहेत सगळे. चला मित्र, धन्यवाद. तेरा लाईक डन केले, धन्यवाद धन्यवाद. हो, आमच्या काही ताई असतात ना, एवढे लाईक केला, हंड्रेड करा. माझ्या आत्तापर्यंत हंड्रेड लाईक कधी झालेच नाहीत मित्र <laughs> आणि होणार पण नाही. <laughs> होतील होतील, काय हरकत नाही. Be positive, be positive. Bad boys, खूप खूप धन्यवाद. तुम्ही फार माझ्या लाईव्हवर सपोर्ट करत असतात मला. बरेचसे ताई दादा आहेत मला सपोर्ट करत असतात. हो मित्र, ज्योतिष ज्योत जगाते चलो, प्रेम की गंगा बहाते चलो. जय जय जग जगदंबे माता. खूप सुंदर गाणं आहे.
जगदंबे माता द्वार तिहारो जो भी।
आपण आतमध्ये दर्शन घेतलं होतं आणि ज्यांनी लाईव्हवर, अ, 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 उशिरा आले असेल तर.